नगर महापालिकेने डीपी रस्त्यांच्या विकास कामांसाठी पाठवलेल्या प्रस्तावातील कामांना राज्य शासनाच्या नगरविकास खात्याने शहरातील डीपी रस्त्यांच्या प्रकल्पाच्या फेजमनला मान्यता दिली आहे पहिल्या टप्प्यातील एकशे पन्नास कोटींच्या कामांना मंजुरी दिली असून आठ दिवसात या कामांची निविदा प्रक्रिया सुरू होणार आहे महाराष्ट्र सुवर्णज्योत नगरोत्थान योजनेतून नगर महापालिकेला प्रथमच डीपी रस्त्यांच्या कामासाठी इतका मोठा निधी मिळाला आहे राज्य सरकारने नगर शहराच्या विकासाच्या दृष्टीने मोठी भेट दिली आहे नगर शहरातील डीपी रस्ते प्रशस्त आणि मजबूत होणार असल्याने विकास कामाला चालना मिळेल अशी प्रतिक्रिया आमदार संग्राम जगताप यांनी दिली आहे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जे राज्य सरकारच्या माध्यमातून दीडशे कोटी रुपयाचा जी आर नगर शहराकरता जो प्राप्त झाला याचं खरंतर करता सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस हा दिवस अत्यंत आनंददाय दिवस आहे की दीडशे कोटी रुपये नगरला तर आजपर्यंतच्या इतिहासामध्ये कधी रस्त्यांच्या कामाकरता कधी का मिळाली नव्हती आणि तेवढा एक मोठा चांगला निधी आज राज्य सरकारने आपल्याला दिला आहे त्यामुळं प्रथम तर मी राज्य सरकारचे मनापासून उप मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब असतील उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि राज्याचे कर्तव्यदक्ष आणि लोकप्रिय उपमुख्यमंत्री अर्थमंत्री पवार साहेब असतील हे सरकारमध्ये काम करत असताना तिघांच्या माध्यमातून हा निधी आज नगर शहरापर्यंत आलेला आहे आणि खरं तर ह्याच्या व्यतिरिक्त हे दीडशे कोटी जरी प्रकल्प असला ह्याच्या व्यतिरिक्त देखील आज फार मोठी मोठी प्रकल्प नगर शहरामध्ये चालू आहेत खेडगाव उपनगराकरता जर आपण पाहिलं तर नगर पुन्हा हायवे जो आहे पुन्हा हायवे ते कल्याण हायवेला जोडणारा लिंक रोड जो आहे तोच तुम्हाला सांग जवळपास सत्तेचाळीस कोटी रुपयाचा हा लिंक रोड याचं कॉन्क्रीट करण्याचं काम सुरू आहे जवळपास एकवीस कोटी रुपयाचा खेळगाव उपनगराचा दुसरा रस्ता पुन्हा हायवे अर्चना हॉटेल चौकापासून तर अगदी निपते उप बाजार समितीपर्यंत एकवीस कोटी रुपयाचा रस्त्याचं काम हे राज्य सरकारच्या तिजरीतनं खर्तपर्यंत पैसा त्याचं काम सुरू आहे त्याचबरोबर आपण जर पाहिलं जवळपास अंदाजे रक्कम असताना सत्तावीस ते अठ्ठावीस कोटी रुपयाचं एक मोठं अजिजामाता रुग्णालय एक मोठं अद्यावत रुग्णालय हे बुडगाव रोडला भोसते नगर परिसरामध्ये जे महानगरपालिकेचं झोन ऑफिस आहे तिथं एक एकरामध्ये ते एक मोठं महानगरपालिकेच्या मालकीचं रुग्णालय आज या ठिकाणी खर्तनगर उभा राहते ह्या बुडगाव रोड परिसरामधील साईनगर उद्यानामध्ये जवळपास पाच साडेपाच कोटी रुपयाचा सा म्युझिकल फाउंटन हा देखील करतो उभा राहतो आहे असे अनेक कोटी रुपयाची कामं आज नगरमध्ये आपल्याला पाहायला मिळतात त्याच्यामध्ये प्रामुख्यान जर आपण पाहिलं तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळ्यापासून तर मावेवाड्या वेशीपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून तर वेशीपर्यंत काँक्रीटचं काम चालू आहे डेव्हलपचं काम झालं जसं नगरचं ग्रामदेवत असणारं विशाल गणपतीपर्यंत येणारे आपल्या तीन रस्ते होते प्रमुख एक शिवाजी महाराज चौकापासून जाणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून आणि दुसरा टिळक रोड होता आता तिसरा रस्ता जो राहिला होता शिवाजी महाराज पुतळ्यापासला त्याचं देखील काम आता सुरू झालेलं आहे तसंच दुसरं समाधीस्थळ नगरचं एक मोठं राष्ट्रसंत आचार्या दिवशी समाधी समाधीस्थळ होतं त्याच्यापाशी जाणारे रस्ते देखील सगळे कॉन्क्रीट करण्याचं काम आता पूर्ण झालेलं आहे अशी मोठी मोठी रस्ते आणि जे प्रामुख्याने आपण जर पाहतो की नगर शहरामधील मध्यवर्ती जे जुनं शहर आहे त्या जुन्या शहरामध्ये देखील आपण जर पाहिलं तर नगर जिल्हा वाचनालयाच्या चौकापासून गांधी मैदान आणि गांधी मैदानापासून अगदी खाली आपल्या जलकल्याण रक्तपिढीपर्यंत एक जुनी भुहेरी गटार होती ती गटार काढून नवीन गटर करणे आणि त्याच्यावरती संपूर्ण रस्ता कॉन्क्रीट करणे तसंच आता जो पहिला टप्पा याचा पूर्ण होणार आहे निरणूक मार्गाचा छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मायवडा वेश त्याच्यामध्ये या दीडशे कोटीमध्ये त्याचा पुढचा टप्पा अगदी मायवड्याच्या कोपऱ्यापासून तर अगदी थेट आपल्या कापड बाजाराच्या तेलूकुं चौकापर्यंत हा देखील रस्ता आता खुदून कॉन्क्रीटकरण होणार आहे असे मध्यवर्ती शहरापासून तर सगळी उपनगरांमधले रस्ते याच्यामध्ये प्रामुख्याने घेण्यात आलेले आहेत की मुकुंदनगरसारखं उपनगर असेल त्याचे रस्ते खरंतर सी आय कॉलनी असेल तिथं सी आय व्ही कॉलनीच्या परिसरामध्ये फार मोठी ड्रेनेजची समस्या देखील होती त्याला देखील अल्पसंख्याक विभागाच्या माध्यमातून ऐंशी लाख रुपये त्या ठिकाणी तिथं मंजूर झालेले आहेत आणि जेवढी जेवढी तर अल्पसंख्याक विभागाच्या माध्यमातून जेवढे कबरस्थान आहेत त्या कबरस्थानात देखील जवळपास पाच कोटी रुपयाचा हजीआर राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही इथपर्यंत आणण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत म्हणून आज फार मोठ्या कोटीवधी रुपयाची कामं आज शहरामध्ये आता आपल्याला पाहायला मिळतात प्रत्येक गल्लेबोळात देखील आम्ही नगरसेवक लोकांना विनंती केली सूचना केल्या अधिकारी वर्गाने सूचना केल्या की के के तुम्ही आता जी आता रस्ते करतात तर ते रस्त्यावर रस्ते न करता ते खुदून कॉन्क्रीटकरण करावे कर जेणेकरून रस्ते दुकानं आणि घरं खाली जाता कामा नाही हे सगळं तुम्ही आता खोदून कॉन्क्रीटकरण करण्याचा प्रयत्न तुम्ही केला पाहिजे आणि तशा प्रकारे सगळ्यांनी ऐकलं आणि आज देखील आज, आज आपल्याचे कॉन्क्रीटकरण पाहायला मिळतात अगदी आता अलीकडच्या काळामध्ये पंधरा दिवसापूर्वी झालेला सराफ बाजारचा परिसर जरी पाहिला तर तो, तो देखील आता कॉन्क्रीटकरण झाला आपल्याला पाहायला मिळतो आणि याच्यामध्ये राज्य सरकारचे खरात आपण सगळ्या नगरवासियांच्या होते मी आभार व्यक्त करतो आणि पुढच्या टप्प्यामध्ये देखील मोठ्या निधी राज्य सरकार आपल्याला देणार आहे त्याच्यामध्ये देखील आम्ही प्रयत्नशील राहणार आहे